उदगीरात नामदार संजयभाऊ बनसोडे यांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलाचा सन्मान. जिल्हाध्यक्ष अभिजित आवटे व ॲडव्होकेट दीपाली आवटे यांचे आयोजन. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलाचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक व बंदरे मंत्री नामदार संजयभाऊ बनसोडे यांच्या हस्ते यावेळी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान म- महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. या समारंभास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अफसर शेख यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे हे होते. या समारंभाचे आयोजक अभिजित आवटे, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, चित्रपट साहित्य व सांस्कृतिक विभाग लातूर, ॲडव्होकेट दीपाली आवटे, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी लातूर, तसेच शफी हाशमी, सुलेमान शेख, प्रदीप जोंधळे यांनी केले होते. यावेळी प्र प्राध्यापक श्याम डावळे, बालाजी भोसले, विश्वनाथ डांगे, समद शेख, मधुमती कानशेट्टे, वैशाली कांबळे, काजल मिरजगावे, रतिकांत घोगरे, सय्यद सलीम यांची उपस्थिती होती. यावेळी उद्योजक, डॉक्टर, संस्थाचालक, वकील, शिक्षक, प्राध्यापक, पोलीस तसेच आशा वर्कर आदीचा सन्मान यावेळी करण्यात आला.
एक स्त्री जिने तेराव्या शतकामध्ये विठ्ठल भक्तीला विरोध करणाऱ्याला ठणकावून सांगितलं, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, जनी म्हणे केशवा होऊन तुझी वेसवा, चंद्रभागे तिरी मांदियेला पाल, मनगटावरी तेल घाला कोणी, धमक असेल तर अडवून दाखवा. विठ्ठल भक्तीला विरोध करणाऱ्याला ठणकावून.